नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर बघा आलो होतो सिटीमध्ये आणि हे बघा आर्यन दादाची
चला हे बघा केवढं सामान घेतलंय, तर मागं जाऊन एवढं सामान घेतलं आतमध्ये अख्खं भरून.
आर्यन दादाकडे बघा, आर्यन दादाकडे बघा अजून घ्यायचंय. आणि येतोय पाऊस, इतका प्रचंड पाऊस आला होता. आम्ही बराच वेळ थांबलो होतो तिकडे त्या गोडाऊनमध्ये त्यांच्या जवळजवळ.
लय वेळ झाला थांबून होतो, तर अर्धा एक तास झाला तिकडे तो गोडाऊनमध्येच होतो आम्ही, एवढा वैतागलो होतो.
हां, आणि आता पण पाऊस येतोय, थांबा दाखवते तुम्हाला.
बंद करायचं असते.
हे बघा कसला पाऊस येतोय, बापरे बाप, भयंकर पाऊस आहे. आम्ही आलो होतो आणि अडकलोय,
आम्ही जाऊ.
आता इकडे अडकलोय आम्ही.
मेन म्हणजे तुम्हाला मम्मीचं वैशिष्ट्य सांगतो. बघा, पाऊस येते, छत्री हातात घेऊन येते पण उघडत नाहीये. आता काय करावं हिला मला तुम्हीच सांगा. तर
जरा पावसात पण भिजावं, बरोबर आहे की नाही?
आयला भिजावं
पावसात भिजल भिजलं पाहिजे पावसात,
कशाला पुढं बघ बाबा, हे सेम आहे.
मग पावसात पण भिजलं पाहिजे. आणि खूप गर्दी आहे इकडे, पाऊस येतोय तरीही खरेदीला खूप गर्दी आहे सिटीमध्ये.
लय अवघड झालंय सगळं कार्यक्रम इकडं.
सगळं म्हणजे इतकं अवघड झालेलं आहे. इतके छान छान डेकोरेशन्स आहेत, सगळं आहे.
नंतर
आर्यन दादा कशी मिसळ खातोय. आता आपण आलो आहोत, म्हणजे थोडंसं खायला भूक लागली होती म्हणून म्हटलं चला थोडंसं खाऊन घेऊ. तर आता खातोय आम्ही मिसळ. आर्यन दादा म्हटलं खूप भूक लागली मम्मी, आता खाऊ. तुम्हाला माहिती आहे पुढी माणूस कधी शांत बसू शकत नाही आणि तो बसणार पण नाही शांत, है ना दा?
मग काय तर शंभर टक्के हल्लं तर पाहिजे जीवाला.
मग काय खातोय दादा?
हो.
<laughs> मिसळ खातोय. ॲक्च्युली आम्हाला मिसळ खूप आवडते, त्यामुळे आम्ही मिसळ खायला आलो आज. चला तर आम्ही आता खातोय, व्लॉग कंटिन्यू करा, पुढे बघू अजून काय करणार आहे. आत्ता मी घरी आले आणि आता सगळी खरेदी वगैरे करून आम्ही घरी आलो. तर आले आले ताशू बघा कशी चिटकली. आणि तुम्हाला दाखवते कोण कोण आहेत. हे बघा अख्खं ये या साईडला.
हॅलो.
<laughs> मी नुसता दरवाजा उघडायची चोरी की सगळे घरात. <laughs> तर चला आता हा व्लॉग मी इथेच एंड करते. आता मला यांच्यासोबत मस्ती करायची आहे, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.